शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, दरवेळेस आम्ही शेती विकासासाठी तज्ज्ञांना बोलवतो, त्यांच्याकडून माहिती घेतो आणि शेती सुफल संपन्न व्हावी म्हणून चर्चा आपल्यापर्यंत पोहोचवतो. आज एका अशाच महत्त्वपूर्ण फळ पिकाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. हे फळ असं आहे जे आपल्या आवडीचं आहे. ज्यूस स्वरूपात किंवा काप करून आपण नेहमीच याचं प्राशन करतो. हे फळ आहे टरबूज. आजचा आपला विषय आहे टरबूज लागवडीचे सुधारित तंत्रज्ञान आणि या विषयाची माहिती देण्याकरता तज्ज्ञ म्हणून आज आपल्यासोबत आहेत सुचीत लाकडे सर, विषय विशेषज्ञ, उद्यानविद्या विभाग, कृषी विज्ञान केंद्र, गडचिरोली इथून. सर, कृषीदर्शन कार्यक्रमात सर्वप्रथम मी आपलं मनापासून स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार.
आजचा जो आपला विषय आहे टरबूज फळपिकासंदर्भात, सगळ्यांनाच माहिती आहे की थंड प्रदेश असो किंवा गरम प्रदेश असो, टरबूज हा एक अगदी आवडीने खाल्ला जातो आणि व्यापारीदृष्ट्या सुद्धा याचं एक आपलं विशेष असं महत्त्व आहे. तर आमचा पहिला प्रश्न आपल्याला आहे की व्यापारीदृष्ट्या याचं काय महत्त्व आहे आणि आहाराच्या दृष्टीने सुद्धा याचं काय महत्त्व आहे?
टरबूज हे आपल्या देशातीलच नव्हे तर महाराष्ट्र राज्यातील एक महत्त्वाचं पीक आहे. आणि सुरुवातीला आपण आहाराच्या दृष्टीने जर ह्या पिकाचा विचार केला तर यामध्ये जीवनसत्व अ आणि जीवनसत्व क हे मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. याशिवाय खनिज द्रव्यांमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि आयरन या सर्व खनिज द्रव्यांचं हे उत्तम स्रोत आहे. याशिवाय आपण उन्हाळ्यामध्ये ह्या फळाचं जर नियमित सेवन केलं तर आपण जे उष्माघात हा जो एक एक रोग म्हणू, या उष्माघातापासून आपण दूर राहू शकतो. आणि व्यापारीदृष्ट्या जर या पिकाचा विचार केला तर हे पीक जे आहे खास करून उन्हाळ्यामध्ये याची लागवड केली जाते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये हे जर पीक आपण मोठ्या प्रमाणामध्ये याची लागवड केली तर बाजारपेठेमध्ये जर आपण याची मागणीचा विचार केला आणि याला मिळणारे जे दर आहेत तर हे फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. जर पारंपरिक पिकांच्या तुलनेमध्ये जर आपण ह्या पिकाचा विचार केला तर नक्कीच हे पीक व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचं आहे आणि शेतकऱ्यांना याचे जास्तीत जास्त पैसे मिळू शकतात, यात शंका नाही.
म्हणजे शेतकऱ्यांनी अजून गंभीरपणे याचा विचार केला पाहिजे.
विचार करणं गरजेचं आहे.
नक्कीच. आणि कुठल्याही लागवडीसाठी म्हणजे कुठल्याही पिकासाठी जमीन कशी आहे, हवामान कसं आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो. तर टरबूजासाठी आपल्याला काय वाटतं की जमीन कशी असावी, हवामान कसं असावं?
टरबूज तसं बघितलं तर जमिनीचा जर विचार केला तर टरबूजाच्या पिकाला रेताड जमीन, हलक्या स्वरूपाची ते मध्यम स्वरूपाची जमीन, अतिशय भारी जमिनीचा वापर करू नये, कारण हे जे पीक आहे हे कमी कालावधीचं पीक आहे, त्यामुळे आणि अन्नद्रव्यांना चांगलं रिस्पॉन्ड करणारं पीक आहे, त्यामुळे हे जे पीक आहे नदीकाठच्या, खास करून नदीकाठच्या भागामध्ये याची लागवड ही मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. पण रेताड आणि हलक्या स्वरूपाच्या जमिनी जर असतील तर हे पीक तसं कुठेही येऊ शकते. फक्त जमिनीच्या सामूचा जर विचार केला तर जमिनीचा सामू हा सहा पॉईंट पाच ते सातच्या दरम्यानचा असावा. याशिवाय हवामानाचा जर विचार केला तर हे पीक जे आहे हे उन्हाळी पीक म्हणूनच आपण याची लागवड करतो, खास करून महाराष्ट्रामध्ये. आणि यानंतर हवामानाचा आणखी जर विचार केला आपण तर हे उष्ण आणि कोरड्या हवामानात येणारं पीक आहे, जे की उन्हाळ्यामध्ये उपलब्ध असतं. खास करून याच्या उगवण क्षमतेकरता एकवीस अंश सेल्सिअस तापमान असणं गरजेचं असते. तसेच वेलींच्या योग्य वाढीकरता जवळपास चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस तापमान गरजेचं असते. आणि काढणीच्या काळात जर तापमान तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असेल तर फळांमध्ये गोडीसुद्धा निर्माण होते. आणि आपण पूर्ण संबंध महाराष्ट्राचा जर विचार केला तर टरबूज लागवडीकरता आपल्याकडचं जमीन आणि हवामान हे फार पोषक आहे, त्यामुळे हे पीक आपल्याला लागवड करण्यास हरकत नाही.
नक्कीच, म्हणजे महाराष्ट्र विदर्भ हा एक चांगला प्रदेश असू शकतो.
महाराष्ट्र विदर्भामध्ये हो, आणि खास करून नदीच्या नदीखोऱ्यांच्या भागामध्ये हे पीक उत्तम येतं.
अच्छा, तर सर आता विस्तृत चर्चेकडे आपण जाऊया. याच्या लागवडीसाठी कुठल्या वाणांचा वापर करावा असं आपल्याला वाटतं?
यामध्ये काही विद्यापीठाच्या काही जे वाण आहेत ते शिफारस आहेत, तसेच केंद्रीय संशोधन संस्थांचे सुद्धा वाण जे आहेत ते याच्यामध्ये शिफारसीत आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने शुगर बेबी ही एक व्हेरायटी आहे, त्याच्यानंतर असाही यामॅटो ही एक व्हेरायटी आहे, त्याच्यानंतर I H R बँगलोरनी विकसित केलेले अर्का मानिक ही व्हेरायटी आहे, अर्का ज्योती ही व्हेरायटी आहे, त्यानंतर दुर्गा मिठा, त्याच्यानंतर दुर्गा केशर, दुर्गापूर केशर आणि पुसा बेदाना हे वाण प्रामुख्याने याच्यामध्ये लागवडीखाली घेतले पाहिजे. याशिवाय महाबीज जी एक संस्था आहे या संस्थेने सुद्धा बरेचसे वाण विकसित केलेले आहेत. त्याचबरोबर नॅशनल सीड कॉर्पोरेशनने सुद्धा बरेच वाण रिकमेंडेड केलेले आहेत. आणि फार पूर्वी काय असायचं, या पिकामध्ये सुधारित वाणांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये वापर व्हायचा, पण अलीकडे ह्या संस्थांनी संकरित वाणंसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विकसित केलेले आहे, जे अधिक उत्पन्न देणारे आहेत. तर ह्या वाणांचा आपण लागवडीकरता विचार करणं गरजेचं आहे.
नक्कीच सर.
आणि इतकं महत्त्वाचं पीक आपण सांगत आहात की टरबूज पीक आहे, तर शेतकरी मित्रांनी नक्कीच याचा विचार करावा. यासोबतच सर, वेळ जी असते लागवडीची ही सुद्धा फार महत्त्वाची बाब असते. तर टरबूज पिकाची केव्हा आणि कोणत्या पद्धतीने लागवड केली पाहिजे असं आपल्याला वाटतं?
टरबुजाची लागवड महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने उन्हाळ्या हंगामामध्ये घेतल्या जाते आणि महिन्याचा जर विचार केला आपण तर डिसेंबर जानेवारी ह्या दोन महिन्यामध्ये प्रामुख्याने आपण याची लागवड करतो. लागवड पारंपरिक पद्धतीमध्ये आपण सरीवरंबा पद्धतीने करत होतो आणि रुंदवरंबा पद्धतीने करत होतो, पण आच्छादनाचा वापर आपण करत नव्हतो. तर आता अलीकडच्या काळामध्ये आपण टरबुजाची लागवड ही रुंदवरंबा पद्धतीनेच करावी आणि त्याच्यावर सेंद्रिय आच्छादन किंवा प्लॅस्टिक आच्छादनाचा वापर केला तर आपल्याला याचे वेगळे फायदे पण आहेत. कारण पारंपरिक पद्धतीमध्ये काय होत होतं की आपण जेव्हा हे लागवड साधारण सरीवरंबा पद्धतीवर करत होतो तर याच्यामध्ये वेलींची वाढ ही चांगली होत नव्हती. वेली मातीच्या संपर्कात येत असल्यामुळे विविध रोगांचा सुद्धा प्रादुर्भाव होत होता. आच्छादनाचा वापर नसल्यामुळे तणांचा सुद्धा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होत होता, तो होणार नाही. त्यामुळे जर टरबुजाची लागवड करायची असेल तर ही रुंद वरंबा पद्धतीने म्हणजे वाफ्याची जी रुंदी आहे ही एक मीटर रुंद असायला पाहिजे, उंची जवळपास पन्नास ते साठ सेंटीमीटर असायला पाहिजे आणि जेवढं मग क्षेत्र आपल्याकडे आहे ती लांबी आपण आपल्या पद्धतीने घेतली तरी चालेल, पण ह्या किमान गोष्टी असायला पाहिजे. आणि लागवड पुन्हा एकदा सांगतो आहे, रुंद वरंबा पद्धतीने आणि प्लास्टिक आच्छादनाच्या वापरानेच करायला पाहिजे.
नक्कीच सर.
आणि अंतराचा जर विचार केलं, यामध्ये लागवडीचं अंतर जे आहे ते दोन बेडमधील अंतर हे दीड ते दोन मीटर असणं आवश्यक आहे. आणि जेव्हा आपण ह्या बेडमध्ये जेव्हा लागवड करतो तर त्या बॅड बेडमध्ये दोन ओळीतील जे अंतर आहे ते किमान साठ ते नव्वद सेंटीमीटरपर्यंत असायला पाहिजे, जेणेकरून वेलींच्या वाढीला तिथे स्कोप असला पाहिजे. फळांची जेव्हा आपण ठेवण त्या आच्छादनावर करतो तेव्हा फळंसुद्धा त्या बेडच्या बाहेर जाऊ नयेत, यासाठी बेड हे व्यवस्थितच असायला हवेत.
सर, यानंतर पुढचा मुद्दा येतो खत आणि पाणी व्यवस्थापनाचा. तर टरबूज पिकासाठी कशा पद्धतीचं खत आणि पाणी व्यवस्थापन करावं याबद्दल सांगा.
खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन हा फार महत्त्वाचा मुद्दा टरबूज लागवडीचा आहे. यामध्ये सर्वप्रथम बघू आपण खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापनामध्ये सर्वप्रथम आपल्याला सेंद्रिय खतांचा भरपूर वापर करायचा आहे. त्यासाठी किमान दोनशे ते तीनशे क्विंटल शेणखत किंवा गांडूळ खत आपल्याला शेतामध्ये पूर्व मशागतीच्या वेळी टाकायचं आहे. कारण टरबूज हे जे पीक आहे हे सेंद्रिय खतांना चांगलं उत्स्फूर्त प्रतिसाद देतं, त्यामुळे हे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ला लागवडीच्या पूर्वीच आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर लागवड करतेवेळी आपल्याला रासायनिक खतांची जी मात्रा आहे ज्यामध्ये शंभर किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाशसुद्धा घालायचा आहे. यामधील संपूर्ण स्फुरद आणि संपूर्ण पालाश हे लागवडीच्या वेळीच आपल्याला द्यायचं आहे आणि शंभरपैकी पन्नास किलो नत्र हे सुद्धा लागवडीच्या वेळी द्यायचं आहे. पण उर्वरित जो पन्नास किलोचा नत्राचा हप्ता आहे हा आपल्याला लागवडीनंतर तीस ते चाळीस दिवसांनी द्यायचा आहे. कारण नत्र जो आहे आपल्याला हा दोन टप्प्यांमध्ये द्यायचा आहे. सुरुवातीला लागवडीच्या काळा लागवडीच्या सुरुवातीला आणि लागवडीनंतर, यासाठी कारण वेलींची वाढसुद्धा आपल्याला झपाट्याने करायची आहे, त्यामुळे नत्र, स्फुरद, पालाश हे मुख्य जे घटक आहेत ते सुद्धा आपल्याला द्यायचं आहे. आता हेच जर पीक आपण नदीपात्रात लावलं असेल, नदीपात्रामध्ये मातीचं प्रमाण कमी असल्यामुळे आपण अमोनियम सल्फेट या खताचा वापर करू शकतो. तो आपल्याला जवळपास सुरुवातीला लागवडीपासून पंधरा दिवसानंतर शंभर ग्रॅम अमोनियम सल्फेट आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी अमोनियम सल्फेट परत एकदा आपल्याला द्यायचं आहे. पण हे केवळ नदीखोऱ्यामध्ये जर आपण लागवड केलेली असेल तर अशा वेळीच आपल्याला ही खताची मात्रा द्यायची आहे. याशिवाय पाणी व्यवस्थापनामध्ये आता पारंपरिक पद्धतीने आपण पाणी व्यवस्थापन जेव्हा करत होतो तेव्हा सरीवर सरीमध्ये आपण मोकाट पाणी सोडत होतो, पण यामध्ये काय होतं, पाण्याचं व्यर्थ पाणी व्यर्थसुद्धा जात होतं आणि त्याच्यामध्ये तणांचासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होत होता. पण जसं आपण लागवडीच्या मुद्द्यामध्ये सांगितलेलं आहे की लागवड ही रुंद वरंबा पद्धतीने आणि आच्छादनाच्या वापरच करून आपल्याला करायची आहे, त्यामध्ये परत एक भर घालायची आहे आपल्याला. या आच्छादनामध्ये जर आपण ठिबक सिंचनाचा वापर केला तर ठिबक सिंचनामुळे पाण्याची बचत जी आहे ती चाळीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत होते. याशिवाय पाणी अतिरिक्त जमिनीमध्ये न पडल्यामुळे तणांचा प्रादुर्भाव पण तिथे कमी होतो. तण जास्त नसले तर कीड रोगांचा सुद्धा प्रादुर्भाव कमी होतो. आणि यामध्ये सर्वाचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिबक सिंचनासोबतच आपल्याला जे विद्राव्य खत आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने एकोणीस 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 असेल, झिरो झिरो बावन्न असेल, तेरा झिरो पंचेचाळीस असतील, हे सर्व विरघडणारे खत आहेत आणि हे पाण्यासोबत आपण देऊ शकतो. तर हे जर खतं आपण ठिबक सिंचनासोबत दिले तर खत व्यवस्थापन त्याच्यामध्ये होतो आहे आणि पाण्याचं व्यवस्थापन होतो आहे. त्याच्यामुळे आपण नक्कीच लागवड करताना ठिबक सिंचनाचाच वापर करायला पाहिजे, जेणेकरून आपलं पाण्याची सुद्धा बचत होईल आणि खतावरील जो मजुरीचा खर्च आहे तो सुद्धा आपला वाचेल.
नक्कीच सर, म्हणजे लक्षपूर्वक जर शेतकरी बंधू भगिनींनी केलं तर उत्पादन नक्कीच चांगलं होईल याचं.
नक्कीच नक्कीच.
सर, यानंतर आम्हाला सांगा की बरेच जी पक पिकं असतात तर त्याला आधाराची गरज असते, तर टरबूज पिकाचंही असं काही आहे का की वळण देण्याची आवश्यकता असते किंवा आधार द्यावा लागतो?
हो नक्कीच. याच्यामध्ये दोन पद्धती आपण प्रामुख्याने अंगीकारतो. याच्यामध्ये पहिली पद्धत आहे, आता आपण लागवड तर आच्छादनावर केलेली आहे, त्यामुळे वेली जेव्हा जसं जसं वाढतील आपल्याला त्या वेलींना त्या आच्छादनावरच जायचं आहे, वाढवायचं आहे, कारण आच्छादनाच्या खाली गेल्या म्हणजे मातीच्या संपर्कात येतील, ते मातीच्या संपर्कात येऊ नये यासाठी वेलींना आपल्याला आच्छादनावरच वाढवायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर जेव्हा हे कालांतराने पीक फुलर अवस्थेत आणि फळ अवस्थेमध्ये येईल तर ते फळंसुद्धा मातीच्या संपर्कात येऊ नयेत यासाठी काळजी घ्यायची आहे आपल्याला.
हम्म.
जसं फुलधारणा झाली आणि फळधारणा झाली ते फळं अलगदपणे हाताने उचलून आपल्याला त्या प्लास्टिकच्या आच्छादनावर ठेवायचे आहे, जेणेकरून फळं मातीच्या संपर्कात येऊन खराब होणार नाही.
अच्छा.
याशिवाय आपण आता नवीन तंत्रज्ञानाचा जर विचार केला, अजूनही आपण महाराष्ट्रामध्ये आपण तर टरबुजाची लागवड जर आपण बघितली तर ह्याच पद्धतीने होते, पण थोडंसं जर आपण खर्चाची बाब थोडंसं विचार केला तर यामध्ये आपण जर ताटी पद्धतीने आपण ह्या वेली जर तारावर जर गुंफल्या तर याच्यामध्ये फळं जे आहे ते अलगद तारल्या जातील आणि त्या फळांची आणि फुलांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल या पद्धतीपेक्षा.
हम्म. हम्म.
त्यामुळे जर आपण त्याला वेली ज्या आहेत ताटी पद्धतीनं बांबूच्या साह्याने दोन बेडमध्ये बांबूच्या साह्याने आपण बांबू हे खोसून टाकायचे आणि त्याला जर ताराच्या साह्याने आणि त्यानंतर सुतळीच्या साह्याने जर आपण त्याला बांधलं तर हे पीक आणखी आपल्याला जास्त उत्पन्न देऊ शकतं. पण किमान आपल्याला याच्यामध्ये जे आच्छादन आहे त्यावर आपल्याला वेली आणि फळं हे वाढवले पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त उत्पन्न आपल्याला याच्यापासून मिळेल.
नक्कीच सर. सर, वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. मंडळी कुठेही जाऊ नका, पाहत राहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. टरबूज पिकाबद्दल आज चर्चा सुरू आहे सुचीत लाकडे सरांसोबत. सर, विश्रांतीला जाण्यापूर्वी आपण लागवड कशी करायची, खत आणि पाणी व्यवस्थापन या संदर्भात चर्चा केली. सर, यापुढे आम्हाला सांगा की टरबूजाच्या उत्पादन वाढीसाठी संजीवकांचा जर आपण वापर केला तर काही फायदा होऊ शकतो का?
आपण फार पूर्वी टिबा हे जे एक संजीवक होतं त्याचं पंचवीस ते पन्नास पी पी एम ह्या प्रमाणामध्ये मादी फुलांचं प्रमाण वाढवण्यासाठी वापर करत होतो. अजूनही करू शकतो जर सुधारित वाण असेल तर. पण अलीकडे आता आपण बघतो आहे शासकीय संस्था असतील किंवा खाजगी ज्या कंपन्या आहेत ते, ते जे वाण आज तयार करतात हे संकरित वाण आहेत, कारण सर्व शेतकऱ्यांना आज जास्त उत्पन्न पाहिजे आहे.
हम्म.
त्या अनुषंगाने आता येणारे वाण जे आहेत हे संकरित असल्यामुळे आपण याच्यामध्ये संजीवकांचा वापर केला नाही तरी चालेल, कारण संकरित वाणांमध्ये हे नर आणि मादी प्र फुलांचं जे प्रमाण आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे अलीकडच्या काळामध्ये जर आपण संजीवकांचा नाही जरी वापर केला तरी काही हरकत नाही.
एकूणच काय तर शेतकरी मित्रांना काय करावं याची तर माहिती हवीच, पण काय नाही करावं याबद्दल सुद्धा माहिती हवीच.
नक्कीच नक्कीच.
सर, अजून एक महत्त्वाचा मुद्दा असतो कुठल्याही पिकासाठी म्हणजे कीड आणि रोग व्यवस्थापन. तर सर्वप्रथम आम्हाला आम्हाला सांगा की टरबूज पिकावर अशा कुठल्या किडी येतात आणि त्याचं एकात्मिक व्यवस्थापन आपण कसा कशा पद्धतीने करू शकतो? म्हणजे
हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे आणि यासाठी कारण कोणतंही पीक घेताना सर्वात त्याच्यामध्ये येणारा जो धोका आहे हा कीड आणि रोगांचा असतो.
अगदी.
आपण सुरुवात पहिल्यांदा किडींची करू. यामध्ये प्रामुख्याने तीन किडी ह्या मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाची कीड आहे लाल भुंगा, जे ह्या टरबुजाचे जे कोवळी पालवी आहे ही त्याच्यावर आपली उपजीविका करते असते. पूर्ण पान ते कुरतडून घेत असते आणि त्यानंतर काही कालांतराने ते पान गळून पडत असतं.
दुसरी महत्त्वाची कीड आहे फळमाशी. ही फळमाशी जी आहे याचे जे अळ्या आहेत या अळ्या फळांना पूर्ण पोखरून काढतात आणि आतून पूर्ण हा जो गाभा आहे तो खराब करत असतात. त्यामुळे ही सर्वात महत्त्वाची कीड आहे याच्यामध्ये. आणि तिसरी एक परत एक कीड आहे ती म्हणजे लीप मायनर. ही सुद्धा कीड प्रामुख्याने या पिकावर येत असते. आता ह्या तिन्ही किडी जरी वेगवेगळ्या असल्या तरी पण याचं जर एकात्मिक कीड व्यवस्थापन आपण केलं तर ते फार महत्त्वाचं ठरते. यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण हे पीक लागवड करतो, लागवड केल्यानंतर लगेच सात दिवसाच्या आत आपल्याला पिवळ्या आणि निळ्या चिकट सापळ्यांचा वापर करायचा आहे. आता हे पिवळे आणि निळे चिकट सापळे आपल्याला एकरी जवळपास दहा ते पंधरा जर आपण वापरले तर रस शोषण करणाऱ्या ज्या किडी आहेत ज्यामध्ये प्रामुख्याने मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी आणि कोळी ह्या किडी आहेत, या किडींचा तर बंदोबस्त होणारच आहे. पण आपण यापूर्वी जसं चर्चा केली की यामधील ज्या प्रमुख किडी आहेत ज्याच्यामध्ये लाल भुंगे, फळमाशी आणि लीप मायनर या किडीसुद्धा तिथे आकर्षिल्या जातात आणि चिकटून मरतात. तर त्यामुळे कमी खर्चाचं हे तंत्रज्ञान आहे पण इफेक्टिव्ह तंत्रज्ञान आहे. दुसरं आणखी एक याच्यामध्ये पर्याय आहे तो म्हणजे प्रकाश सापळ्यांचा. आता अलीकडे आपण बघतोय तंत्रज्ञान एवढं प्रगत झालेलं आहे की सोलर ऑपरेटेड जे प्रकाश सापळे आहेत ते सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध झालेले आहेत. तर याचा वापर करून सुद्धा, आता याचा वापर फक्त आपल्याला दिवसा न करता रात्री करणे आहे, कारण किडी ज्या आहेत ह्या रात्री प्रकाशाकडे आकर्षित होतात. त्यामुळे जेव्हा आपण हे प्रकाश सापळे रात्री इन्स्टॉल करू तर ह्या सर्व किडीचे जे पतंग आहेत त्या प्रकाश सापळ्याकडे आकर्षिल्या जाणार आणि त्याच्या खाली एक आपण भांडा ठेवलेला असतो ज्यामध्ये कीटकनाशक ठेवलेलं असतं, या कीटकनाशकाच्या संपर्कात येऊन ते मरून पडतात. हे दोन तंत्रज्ञान झाले. त्यानंतर तिसरं एक महत्त्वाचं तंत्रज्ञान आहे जे फळमाशीसाठी फार उपयुक्त आहे. यामध्ये आपण कामगंध सापळ्याचा वापर करतो. हे कामगंध सापळे काय करतात, या किडींचे जे नरपतंग आहेत फळमाशीच्या, या फळमाशीच्या नरपतंगांना आकर्षित करतात आणि हे नरपतंग आकर्षित झाल्यामुळे ह्या सापळ्यामध्ये अडकतात आणि नंतर काय होते, नंतरच्या कालावधीमध्ये मादी जी असते ह्या पतंगांची, या मादीसोबत त्याचं मिलन होत नाही आणि मिलन न न झाल्यामुळे पुढची पिढीच निर्माण होत नाही.
हम्म.
म्हणजे जे वारंवार शेतकरी फवारण्या घेतात, पहिली फवारणी, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, ह्या फवारण्यांचा खर्चसुद्धा वाचतो, कारण येणारी पिढीच तयार होत नाही.
हम्म. बरोबर,
त्यामुळे जर ह्या तीन पद्धतींचा आपण प्रामुख्याने जर ह्या खरबूज टरबूज लागवडीमध्ये जर विचार केला, सर्वात पहिल्यांदा मी सांगितलेलं होतं पिवळ्या आणि निळ्या चिकट सापळ्यांचा वापर, दुसरा म्हणजे प्रकाश सापळ्यांचा वापर आणि तिसरा म्हणजे कामगंध सापळ्यांचा वापर. या तिन्ही पद्धतीचा जर आपण वापर केला तर फवारणीवरचा खर्च आपला नाही म्हटलं तरी पन्नास ते सत्तर टक्क्यांनी कमी होतो. म्हणजे हे तंत्रज्ञान फार महत्त्वाचं आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या तंत्रज्ञानामध्ये आपण मजुरीवरचा खर्च वाचतोय, कारण आपण आपण बघतो आहे सगळीकडे मजुरांचा तुटवडा असतो, तर मजुरीवरचा खर्चसुद्धा ह्या तंत्रज्ञानामुळे वाच वाचतो आहे. पण आता विषय येतो इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवलवर, म्हणजे ह्या किडींनी जर या व्यवस्थापनानंतरही जर आर्थिक नुकसानीची पातळी गाठली तर मात्र आपल्याला रासायनिक कीटकनाशकांकडे वळावं लागेल.
नक्कीच. सर, याबद्दल आपण चर्चा करूच, पण तत्पूर्वी वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. मंडळी कुठेही जाऊ नका, पाहत राहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा आम्ही स्वागत करतो. सर, विश्रांतीपूर्वी आपण सांगत होतात की टरबूज पिकावर जर किडींचा प्रादुर्भाव झाला आणि आर्थिक आपलं नुकसान जर होऊ शकलं त्याच्यात, तर मग त्याच्यावर काय उपाययोजना असावी याबद्दल आम्हाला सांगा.
जसं आपण म्हटलेलं आहे की ह्या सर्व पद्धतींचा वापर केल्यानंतरही जर आर्थिक नुकसानाची पातळी जर किडींनी गाठली तर आपल्याला रासायनिक कीटकनाशकांचा एक पर्याय ठरतो.
हम्म.
त्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला असेल किंवा महाराष्ट्रातील इतर कृषी विद्यापीठांनी जे शिफारशीत केलेले कीटकनाशक आहे याचा वापर आपल्याला ह्या किडींच्या बंदोबस्तासाठी करता येऊ शकतो.
नक्कीच सर. याच अनुषंगाने सर आम्हाला हे सांगा की टरबूज पिकावर कुठले रोग येऊ शकतात आणि त्याचं एकात्मिक व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं?
जसं आपण कीड व्यवस्थापन बघितलेलं आहे तसंच याच्यावर प्रामुख्याने तीन ते चार रोगांचा प्रादुर्भाव हा फार मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो, ज्यामध्ये केवडा एक रोग आहे, करपा एक रोग आहे आणि मर एक रोग आहे. या रोगांचं सुद्धा व्यवस्थापन आपण एकात्मिक पद्धतीनं जर केलं, जसं पूर्व मशागतीच्या वेळी मातीमध्ये जर आपण ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाची जैविक बुरशीनाशक जर खतांमधून दिलं तर ये लागवडीच्या काळामध्ये याचा फारसा त्रास होत नाही. याच्या व्यतिरिक्त आपण बीज प्रक्रिया करली, लागवडीच्या वेळी बीज प्रक्रिया ही फार महत्त्वाचं आहे. बीज प्रक्रिया जर आपण ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीच्या माध्यमातून जर केलं किंवा रासायनिक बुरशीनाशकांमध्ये कार्बेन्डेन्झिम असेल, मँकोझेब असेल, डायथेनियम फोर्टी फाईव्ह असेल किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल, या बुरशीनाशकांची जर बीज प्रक्रिया लागवडीपूर्वी जर आपण केली तर शक्यतोवर ह्या रोगांचा प्रादुर्भाव होत नाही. पण झाल्यास यानंतर जसं आपण कीड व्यवस्थापनामध्ये म्हटलेलं होतं तर रासायनिक बुरशीनाशकांचा खास करून कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल, कार्बेन्डेन्झिम असेल, मँकोझेब असेल किंवा अलीकडे एक साफ पावडरसुद्धा आला आहे ज्याच्यामध्ये मँकोझेब आणि कार्बे कार्बेन्डेन्झिम हे म्हणजे मिश्रित स्वरूपात आहे, याचा वापर आपण शिफारशीत प्रमाणामध्ये जर केला तर नक्कीच आपण रोगांवर सुद्धा रोगांचं व्यवस्थापन सुद्धा व्यवस्थित करू शकतो.
नक्कीच सर. आता सर आपण येऊया काढणीकडे. तर टरबूज पिकाच्या काढणीनंतर अशी कुठली काळजी घ्यावी विशेष याबद्दल सांगा आणि हेक्टरी किती उत्पादन आपल्याला मिळू शकतं?
टरबूजाची काढणी करण्यापूर्वी आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. जसं ते फळ जे आहे परिपक्व झालं आहे की नाही हे कसं समजायचं, त्यासाठी काही निरीक्षणं आपल्याला शेतामध्ये करावी लागतील, ज्यामध्ये प्रामुख्याने फळ जेव्हा आपण फळाच्या खालचा जो भाग आहे हा हिरवा न पडता थोडासा आपल्याला पिवळा पांढरसर पडलेला दिसतो, तेव्हा समजून जायचं की फळ हे काढणीला आलेलं आहे. आता कालावधीचा जर विचार केला तर नव्वद ते एकशे वीस दिवसात जाती परत्वे नव्वद ते एकशे वीस दिवसात हे फळपीक तयार होतं. पण जर आपल्याला त्याच्यामध्येही जर व्यवस्थित आपल्याला ते परिपक्व झालं की नाही हे जर पाहायचं असेल तर त्याचा जो खालचा भाग आहे तो आपल्याला तपासावा लागेल की तो पूर्णपणे पिवळा पडलेला आहे की नाही. त्याच्यानंतर त्या फळाला जेव्हा आपण दाबू तेव्हा कर असा आवाज येतो.
हं.
जेव्हा आपण दोन बोटांनी त्याला आपण हे करू तेव्हा त्याला भदभद असा आवाज येतो, म्हणजे थोडंसं आपण त्याला काय म्हणू डल असा आवाज येतो.
हं.
त्याच्यानंतर देठ जे आहे फळाला आणि वेलीला जोडणारं जे देठ आहे ते वाढलेलं असते किंवा सुकलेलं असतं, तेव्हा समजून जायचं की टरबूज जे हे पीक आहे किंवा त्याचं फळ आहे हे काढणीला तयार झालेलं आहे.
हं.
आता उत्पादन जर आपण याच्यामध्ये बघितलं तर टरबूजचं जे सुधारित वाणांचं जे उत्पन्न आहे ते जवळपास तीस ते पंचवीस टन प्रति हेक्टर एवढं मिळतं.
हं.
पण अलीकडे आता संकरित वाणांचा वाणांची जी लागवड आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, तर संकरित वाण हे जवळपास पन्नास ते शंभर टन इतकं उत्पन्न देऊ शकते.
अच्छा.
पण त्यासाठी जसं आपण सांगितलेलं आहे हे पूर्ण जे एकंदरीत तंत्रज्ञान आहे हे व्यवस्थित जर आपण शेतकरी बंधूंनी जर अंगीकारलं तर नक्कीच शंभर ते हे तर आता आपले पुस्तकी आकडे आहेत पन्नास ते शंभर टन प्रति, पण त्या पलीकडेही आपण जो आकडा आहे हा गाठू शकतो.
हं. हं. नक्कीच सर. सरते शेवटी शेतकरी मित्रांना आपण संक्षिप्त रूपात काय सांगाल?
शेतकरी मित्रांना माझी अशी विनंती असेल की आपण आता उन्हाळी हंगाम अर्धा तर झालेला आहे, पण या उन्हाळी हंगामामध्ये टरबूजाची लागवड आपण निश्चित करावी, कारण हे जे पीक आहे हे इतर पिकांच्या जे पारंपरिक पीक आहेत त्याच्या तुलनेमध्ये अधिक उत्पन्न देणारं आहे आणि बाजारपेठेमध्ये जर आपण उन्हाळ्यामध्ये ह्या पिकाची मागणी बघितली ही फार मोठ्या प्रमाणामध्ये असते आणि ते मागणी कधीकधी पूर्ण होत नाही. आपण जर महाराष्ट्राचाच जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये ही मागणी पूर्ण होत नाही आणि बाजारभाव जर बघितले तर किमान तीस ते चाळीस रुपये किलो बाजारभाव जे आहे हे शेवटपर्यंत म्हणजे हंगाम सुरू होतपर्यंत सुरू होण्यापासून ते निघेपर्यंत या फळपिकाला चांगलेच बाजारभाव मिळतात. त्यामुळे नक्की शेतकरी बंधूंनी या उन्हाळी हंगामामध्ये टरबूज पिकाची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड करावी असं मी आवाहन करेन.
सर, वेळात वेळ काढून आपण कृषीदर्शन कार्यक्रमात आलात आणि शेतकरी बंधू भगिनींना इतकी महत्त्वपूर्ण माहिती दिली याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.